अळूच्या वड्या आपण नेहमीच बनवतो, पण ती कापताना तुटते किंवा खूप तेलकट होते. तर आज आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे अळूवडी कुरकुरीत तर होईलच, पण खूप तेलकटही होणार नाही. चला तर मग बघूया. अळूची पाने अशा काळ्या रंगाचे दांडे असतात आणि काळी अळू असते अशा प्रकारचे घ्यायचे, म्हणजे ती जास्त खाजरी नसते. पानांची अशी जाडसर भाग असतो तो सुरीने कापून घ्यायचा आणि लाटण्याने लाटून घ्यायचे, म्हणजे काय होईल, ही पाने नरम होतील आणि वडी चांगली वळायला मदत होईल. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड चांगली करता येते मग अळूवडीचे पान. त्यामुळे ही स्टेप करणं फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व पाने लाटून घेते आहे. आता आता आपण वडीसाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी बेसन घेतले आहे. एका पानासाठी एक पोह्यांचा चमचा असतो, तो एक चमचा याप्रमाणे मी घेतले आहे. तुमची पाने मोठी असतील तर तुम्ही 2 चम्मच याप्रमाणे घेऊ शकता. माझी पाने इथे छोटी आहेत म्हणून मी 1 चमचा घेतला आहे. त्यातच 2 चम्मच तांदळाचे पीठ टाकले आहे. मसाल्यांमध्ये लाल तिखट 2 चम्मच, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, 1 चमचा तीळ. यामध्ये तुम्ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्टही घालू शकता, पण आमच्याकडे चालत नाही म्हणून मी वापरत नाही आहे. चिंचेचा कोळ, इथे मी एक छोट्या लिंबा एवढा चिंचेचा गोळा आणि त्याच्या दुप्पट गूळ कोमट पाण्यात 10 मिनिटांसाठी भिजत ठेवून हे चिंच आणि गुळाचं पाणी तयार करून घेतले आहे. चवीनुसार मीठ. हे सर्व आता चांगले मिक्स करून घ्यायचे. चिंच आणि गुळाचं पाणी घालणं अत्यावश्यक आहे. अळू खाजरी असते, त्यामुळे गुळाने वडीला छान चव येते आणि चिंचेमुळे वडी घशाला खवखवली जात नाही. थोडे थोडे पाणी घालून घट्टसर पीठ भिजवायचे, पातळ करायचे नाही. पीठ पातळ केले की वड्या पाहिजे तितक्या कुरकुरीत होत नाही, त्यामुळे थोडे घट्टच ठेवायचे. आता आपण वडी कशी बनवायची ते पाहूया. वडी लावताना हा असा गडद रंगाचा भाग असतो तो खालच्या बाजूने ठेवायचा आणि हा जाडसर भाग असतो फिक्या रंगाचा तो वरच्या बाजूने ठेवायचा. हे त्यावरती पिठाचा थर लावून घ्यायचा. जास्त पातळही लावायचा नाही आणि जास्त जाडसरही लावायचा नाही. हा असा मध्यम लावायचा आणि एकसारखा लावून घ्यायचा. म्हणजे काय होईल, आपली वडी चांगली कुरकुरीत होईल. पीठ भिजवताना आपण त्यात तांदळाचे पीठ वापरले आहे, त्यामुळे आपली अळूवडी ही कुरकुरीत होण्यास मदत होईल. आता हे दुसरे पान अशा प्रकारे न ठेवता खालचे पान जसे ठेवले आहे तसेच ठेवायचे. बरेच जण अशा उलट्या दिशेने ठेवतात, पण त्यामुळे काय होते, वडी चांगली बनवता येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमचीही वडी छान तयार होईल. तर आता आपण बाकीच्या पानांना पण एकावर एक असे ठेवून पीठ लावून घेऊ. मी इथे 5 पाने एकावर एक ठेवून घेतली आहे. खूप जास्त पानं पण ठेवायची नाही, नाहीतर वडी आतमध्ये चांगली शिजणार नाही आणि वड्या पाडायच्या वेळेस त्या तुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे सर्व पानांना आपण पीठ लावून घेऊया. आता आपण दोनही साईडने फोल्ड करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे एकाच साईडने पाने ठेवल्यामुळे काय होते ना, फोल्ड करायला आपल्याला सोपे जाते. हे बघा, या प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. नवीन शिकणाऱ्या किंवा पहिल्यांदाच वडी बनवणाऱ्यांना खूप पटकन अशी वडी बनवता येते. या पद्धतीने चांगले फोल्ड करत करत टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने रोल बनवला की छान असा तयार होतो. या प्रकारे मी आता दोन्ही रोल छान असे बनवून घेतले आहेत. तुम्ही एकदा अशा प्रकारे रोल बनवून बघा, खरंच खूप पटकन बनवता येतात. एका कढईत पाणी घेऊन त्यात चाळणी ठेवायची आणि चाळणीत हे रोल 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवायला ठेवून द्यायचे. 20 मिनिटांनंतर बघूया रोल शिजले आहे का. सुरी टाकून बघायची, क्लीन निघाली की अळूवड्या चांगल्या शिजल्या आहे. हे बघा, अशी क्लीन निघाली माझी. आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवू साईडला. रोल आता चांगले थंड झाले आहे. आपण आता वडी एकसारखी कापून घेऊया. बघा, हे बघा किती छान वडी आली आहे. थंड झाल्यावरच वड्या कापायच्या. रोल गरम असताना कापायचं नाही, नाहीतर काय होईल, वड्या चांगल्या येणार नाही आणि तेलात वडी टाकताना ती सुटली जाईल. वडी तळताना तेल चांगले गरम करून घ्यायचे आणि तळताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे वड्या छान कुरकुरीत एकसारख्या तळल्या जातील.
बघा किती छान क्रिस्पी दिसत आहे. वड्यांना असा गोल्डन कलर आला की वड्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व वड्या मी तळून घेते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.